नमस्कार सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर अमोल पैलवानमध्ये माझा जोडीदार बघा कसं आले आले बघा किती छान आले. हो का आलं. ठीक आहे, हे दोन एकराचा प्लॉट आहे बरं का, दोन एकराचा प्लॉट आहे. कसं आणलं आलं किती भारी छान आले. गेल्या वर्षी पण त्यांनी लावलेलं आणि ह्या वर्षी पण लावले बरं का, गेल्या वर्षी पण लावले आणि ह्या वर्षी पण लावलेलं. तर आलं करणं एवढं सोपं नाही बरं का. आणि बघा हे मी चिखला थांबलोय, माझ्या चप्पल अडकल्या. ही काय ठीक आहे, चक्कल आड चप्पल अडकल्या माझी, निघून झाल्या. मी सॉरी ह्या हातानं काढतो आहे. हाय एवढ्या चिखलात आहे चाललोय मी. आलं तरी बघा किती मस्त आले. दोन महिन्याचा प्लॉट आहे आणि दोन महिन्याचा प्लॉट आहे हो. आणि गुडघ्याला येतोय वर, गुडघ्यापेक्षा वर आहे बरं का. हो का, कसा आहे प्लॉट, बघण्यासारखा प्लॉट आहे बरं का हो. ठीक आहे, लाईन बघ कशी आहे. आणि आता आल्याच गे दर तरी शंभर रुपये किलो चालू आहे. आणि बघा कसं मस्त आहे, कडपर्यंत त्याचंच आहे बरं का हे सगळं. आणि हे ऊस पण त्याचाच आहे. मला लय ला मागं लागला की लाव लाव म्हणून, पण माझं मनच झालं नाही की बाबा ह्यावेळी लावायचं, त्यामुळं काय लावलं नाही. मला म्हणला मस्त की मी तुला बियाणे घेऊन देतो, मी तुला फुल सपोर्ट करतो म्हणलं. संतोष मी तुला फुल सपोर्ट करतो, पण तू काय बिन कर, पण माझ्याबरोबर आलं लाव. हो का, कसं बुडकं आले बघा खाली आलं. पण तू ह्यावेळी माझ्याबरोबर लाव म्हणला, पण मी नकार दिला त्याला. तर बघूया आता, ते म्हणतोय लाव अजून एकदा, मी आहे. तर बघूया आता लावतो मी. कसं आहे बघा आलं एकदम मस्त आलं आहे बरं का, आलं. आणि एवढं आणणं सोपं नाही बरं का, लय झटायला लागते आल्याला पण लय झटायला लागते. आणि कुठं करपा नाही काय नाही, एकदम क्लिअर हिरवगार आहे एकदम बरं का. तर चला आता डायरेक्ट अमोल पैलवानशीच भेटवतो तुम्हाला. बघा पावसाचं वातावरण तर खूप आहे, पाऊस ह्या वर्षी तर लय आहे बरं का, लय पाऊस आहे या वर्षी. आणि प्लॉट तरी मस्त आहे, एकदम मस्त बसला आहे. ठीक आहे, एवढं करून पण का नाही आपल्या अमोल पैलवान का नाही हो का, एक एकराचा प्लॉट लावला आहे मिरचीचं एवढं दाढच बघा. मी एक एकर करतो तरी मला हँडल होत नाही, पण ह्यानं आता तीन एकर जोडीदारानं केले. तर मी त्याला म्हणलं मला काही म्हणजे खरं विश्वासच वाटे ना. आणि रोपं बघा काल लावलेली आहे ती, सतरा हजार रोपं आणलेली आहे ती, आणि काल लावली त्या रोपं मिरच्या रोपं. जी फोर जी फोर आहे, जी फोर जी फोर रोपं आहेत मिरच्याची बरं का. तर एक एकर आहे, पूर्ण एक एकर आहे हे काय लावलेलं आहे. तर चला म्हणलं शुभेच्छा दिली त्याला, चांगली गोष्ट आहे म्हणलं, मेहनत खूप मेहनत करतो तो. आणि बघा बॅरल दोन दोन बॅरल आहेत औषधाला, उभा आहे तो तिथं.
दोन दोन बॅरल आहेत औषध त्याला, एका बॅरलला होत नाही औषध मारणं. मी मारत होतो तरी मला पण दोन लागत होतं एकरात, पण ह्याला आज तीन एकर केलेलं आहे ना, तर खूप आहे. मला वाटतं एका टायमाला नाही नाही म्हणलं तर पाच सहा हजारचं औषध लागतं. मलाच लागत होतं तीन अडीच तीन हजार रुपयाचं, तर आज ह्याला लाग एका फवारणीला नाही म्हणलं तरी चार पाच हजारचं औषध लागते ते. तर चला आता त्याच्याला भेटू आपण जाऊन. तर बघा औषध घालायचं चालाय. मला खूप मानला संतवार मी आहे तुला, तू लाव आलं, पण माझं मानसिकता म्हणजे बरोबर नव्हती, त्यामुळे मी काय लावलंच नाही. पण आता त्यांना लावलंय तर खूप चांगली गोष्ट आहे. मेहनत रात्री बारा एक दोन म्हणत ना रात्री उठून येतो, ह्यात खूप मेहनत लागते बरं का, खूप म्हणजे खूप. बघा आणि जॉकेट घालून असतो कायम. पाऊस तर चालूच आहे, एकदम चालू आहे. अरे बोला पहिलवान चला.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार
त्यानं कधी यूट्यूबवर बोललाच नाही ना, त्यामुळे त्याला बोला येणं झाले.
मित्रांनो. आमचे मित्र संतोष यांना मी सांगितलं होतं तुम्ही पण आलं लावा, पण त्यांनी काही मनावर भेटलं नाही आलं लावायचं. आपली एक मिरची लागण आहे, आता दोन एकर आलं, एक एकर साधी मिरची, सात एकर ऊस आहे.
ठीक आहे, आता एकर लावलेलं आहे. मला खूप म्हणला लाव, पण मी लावलं नाही. तर चला असू द्या. तर औषध थोडं राहिले आता मारायला, आपलं सॉरी पंपात द्याय घालायचं. तर पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. आम्ही दोघं असतो कायम असंच इकडं. गेल्या ने एका व्हिडिओमध्ये आहे बघा अमोल पैलवान आपल्या एका व्हिडिओत आहे, गुस्साला आपण पाईप जोडताना आहे एक व्हिडिओत. तर चला पुढल्या वेळेत भेटतो नक्की. धन्यवाद.